जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या सामाजिक क्रांतीस नवे वळण देणाऱ्या ऐतिहासिक धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधून तसेच सम्राट अशोक विजयादशमी निमित्त कृषी उत्पन्न बाजार समिती शिरपूरच्या प्रांगणात भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात बौद्ध आंबेडकरी जनतेच्या वतीने सामूहिक धम्मवंदना, वाचन, संस्कृतीवर्धक उपक्रम, समाज हितकारी उपक्रम व संगीतमय धम्मपहाट अशा विविध कार्यक्रमांनी उपस्थित प्रबुद्ध जनतेला प्रेरणादायी वातावरणाचा अनुभव दिला. कार्यक्रमाच्या प्रारंभी बाजार समितीच्या आवारातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला आमदार काशीराम दादा पावरा, जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, चिंतनभाई पटेल, बबनराव चौधरी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, डीवायएसपी गोसावी, पोलीस निरीक्षक परदेशी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती के डी पाटील, नगरसेवक गणेशभाऊ सावडे, नगरसेवक पिंटूभाऊ शिरसाट, केशव अण्णा सावडे, प्राध्यापक शैलेंद्र सोनवणे, बाबूदादा खैरनार, प्रताप सरदार यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते पुष्पांजली अर्पण करण्यात आली. विविध विभागातील अधिकारी व स्थानिक सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते याही प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामूहिक धम्मवंदना नंतर सर्व उपस्थितांनी सामूहिक धम्मवंदना ग्रहण केली. प्रास्ताविक प्रवीण शिरसाट यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील बैसाने यांनी केले. विधी संचालन विजयानंद शिरसाट यांनी सांभाळले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले ते संगीतमय धम्म पहाट प्रेक्षकांना भारावून टाकणारे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरील कृतज्ञतेची आणि प्रेरणेची भावना जगवणारी भीमगीते सादर झाली. या निमित्ताने समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात आले. नगरसेवक गणेशभाऊ सावडे यांच्या वतीने रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. अंदाजे दोनशे शालेय विद्यार्थ्यांना पायातील बूट व भेट स्वरूप देण्यात आले. दोनशे बौद्ध धर्मावरील पुस्तके सस्नेह भेट देण्यात आली. तसेच साहित्य वाचन संस्कृती वृद्धिंगत करण्यासाठी बालकुमार दिवाळी अंक दोन हजार पंचवीस या विशेष अंकाचे शंभर शालेय विद्यार्थ्यांना वितरण करण्यात आले. या अंकात प्रेमचंद यांनी शंभर वर्षापूर्वी रचलेल्या पाच कथांचे अनुवाद असून ते बालकुमारांच्या भावी विश्वाला उजाळा देणारे आहेत. बुद्धिस्ट प्रबोधन मंच शिरपूर यांच्या वतीने या मासिक वैचारिक बौद्धिक खाऊ म्हणून वितरित करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित मान्यवर भीमरावदादा मोरे, माजी नगरसेवक बाबूदादा खैरनार, सुरेश आयरे, अशोकजी ढिवरे, रमेश वानखेडे, प्रताप सरदार, बापूसाहेब इंदासे, मुकुंद बैसाने, आनंदा खैरनार, रोहिदास थोरात, रमेश कडरे, प्रताप सरदार, सुनील बैसाने, रमेश वानखेडे, महेंद्र कडरे, गोविंदा थोरात, मुलचंद शिरसाट, राजेंद्र रणदिवे, विकी ढिवरे, उमेश सावडे, गौतम निकुंबे, भटू पवार, शौकीन कुवर, राहुल पवार, प्रज्ञावंत बिराडे, गौतम मोरे या प्रसंगी आयु संजयजी जगदेव, कपिल मोरे, आयु प्रवीण शिरसाट, रमेश कडरे, राहुल पवार, महेंद्र कडरे, गौतम थोरात, शौकीन कुवर, मुकेश सैंदाने, दिनेश सावडे, दत्ता थोरात, ज्वाला मोरे, रमेश वानखेडे, आयुखंडू महिरे, हिम्मत सैंदाने, मुलचंद शिरसाट, मुकुंद बैसाने, विश्वास शिरसाट, हिम्मत शिरसाट, मुकेश सैंदाने, जितेंद्र भदाने, लोटन थोरात, प्रताप देवरे, विकीभाऊ ढिवरे, नागसेन पानपटील, रोहिदास थोरात, दिलीप इंदासराव, रोहिदास थोरात, अविनाश बैसाने, दीपक आयरे, पारस नागमल, गोपाल थोरात व सर्व स्तरावरील प्रबुद्ध नागरिक स्वयंप्रेरणेने उपस्थित होते. यांच्यासह शिरपूर तालुक्यातील समाज कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच शेकडो कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. धम्म परिवर्तनाप्रती प्रेरणा दर्शवणारा याही वर्षी हा कार्यक्रम सामाजिक बांधिलकी, वैचारिक विकास व बौद्ध संस्कृतीचा प्रसार साधणारा ठरला. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या या भव्य सोहळ्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा आणि बुद्धांच्या धम्मतत्वज्ञानाचा पुनस्मरण करत समाजात नवा उत्साह, प्रेरणा व संघटितपणाची जाणीव निर्माण केली.